नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आजचा जो गेम राहणार आहे सोमवारसाठी ते पॉवरफुल गेम आहे मित्रांनो. ठीक आहे. व्हिडिओ बनवायचं कारण मी सकाळीच पोस्ट केलं होतं की व्हॉट्सअपवर गेम कसा प्ले करायचा, त्यानंतर वीकली चार्ट, पॅनल, फॉलो अंक बरंच काही मी पोस्ट केलं होतं मित्रांनो. ठीक आहे. बराच उशीर झाला मित्रांनो. सध्या पहाटेचे चार वाजून एक मिनिट झाले आणि चार वाजले पहाटेचे मित्रांनो. ठीक आहे. तर चार वाजता मित्रांनो व्हिडिओ शूट करतोय. लवकरात लवकर तुम्हाला व्हिडिओ समजून सांगण्याचा प्रयत्न करेन की गेम कसा प्ले करायचे. ठीक आहे. गेम कसा प्ले करायचे, चार ओपन कसं प्ले करायचं आणि ह्यामधून तुमचं प्रॉफिट कसं करायचं मित्रांनो, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला समजून सांगतो. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा मित्रांनो. खास व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवतो आहे, कारण तुमचा ह्या ठिकाणी लॉस कव्हर होण्यासाठी किंवा प्रॉफिट होण्यासाठी मित्रांनो गेम कसं प्ले करायचे. बरेच लोक चुकीच्या पद्धतीने गेम प्ले करतात आणि त्यांचा लॉस होतो. ठीक आहे. तर मी प व्यवस्थित व्हिडिओ बनवतो. व्हिडिओ पाच ते सहा मिनिटाचा होईल. पूर्ण व्हिडिओ ऐका. ठीक आहे. पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला समजून जाईल गेम कसं प्ले करायचे. मी माझा गेम सांगतो मित्रांनो, बाकी तुम्ही बघा. ठीक आहे. तर गेम कसा प्ले करायचा ते सांगतो मित्रांनो सुरुवातीला, ते बघा पहिलं. ठीक आहे. तर आपल्याकडे मित्रांनो बरेच लोक म्हणतात चार ओपन. ठीक आहे. तर चार ओपन कसं प्ले करायचं, बराच विचार करून मित्रांनो, बराच वेळ देऊन ह्या चार ओपन मी काम करतो आहे. ठीक आहे. चार ओपन कसं प्ले करायचं मित्रांनो, सपोज आपल्याकडे ओपन काय काय आहे ते समजा एक्का, दोर्री, तिर्री आणि चौका समजा आपल्याकडे ओपन आहे. ती चार ओपन आपल्याकडे आहेत मित्रांनो. चार ओपन कसं प्ले करायचं ते सांगतो. ठीक आहे. उदाहरणार्थ देतो मित्रांनो, एक्झाम्पल सांगतो मी. ठीक आहे. एक्झाम्पल उदाहरणार्थ काय प्ले करायचे आपल्याला, समजा मी तुम्हाला सिंगल ओपन काय दिलं, एक का दिलं. ठीक आहे. सिंगल ओपन एक आणि बाकीचे तीन अंक आहेत. तर तुम्हाला काय करायचे, मी तुम्हाला एकासोबत आणखी एक ह्याच्यातलं स्ट्रॉंग ओपन सांगणार आहे. जी एक समजा दुर्री आहे, दोन ओपन आपले स्ट्रॉंग असतील, दोन ओपन आपले सपोर्ट असतील. ठीक आहे. दोन ओपन स्ट्रॉंग, दोन ओपन सपोर्ट असतील. ठीक आहे. तर आपल्याला काय करायचे, दोन जे ओपन आहेत मित्रांनो ते ओपन आपल्याला पाचशे रुपये प्ले करायचे. दोन ओपन आपले पाचशे रुपयाने प्ले करा मित्रांनो, आणि बाकीचे जे राहिलेले दोन ओपन आहेत ते तीनशे रुपयाने प्ले करा. ठीक आहे. बाकीचे दोन ओपन तीनशे रुपयाने प्ले करा. तर मित्रांनो ह्या ठिकाणी बघू शकता दोन ओपनचे मित्रांनो एक हजार रुपये आणि ह्या दोन ओपनचे सहाशे आणि ह्या ठिकाणी झाले मित्रांनो किती, सोळाशे. तर मित्रांनो जे आपलं पॉवरफुल ओपन आहे ते पाचशे रुपयाचं आहे आणि सपोर्ट ओपन आहे तीनशे रुपयाचं आहे. तर ह्यामध्ये काय होतं मित्रांनो, जर समजा आपण पाचशे रुपयाचं जर ओपन बसलं मित्रांनो, ठीक आहे, पाचशे रुपयाचं जर ओपन आपल्या ह्या ठिकाणी प्रिंट झालं तर आपल्याला मिळतात ह्या ठिकाणी साडेचार हजार, चार हजार पाचशे रुपये. आणि समजा आपलं तीनशे रुपयाचं जरी ओपन बसलं मित्रांनो तर ह्या ठिकाणी आपल्याला मिळतात किती, सत्तावीसशे रुपये. ठीक आहे. तर आपलं करायचे काय बघा, आपले गेलेत किती, सोळाशे रुपये. जोडा आणि पॅनल जोडा त्याचे पाचशे रुपये ॲड करा मित्रांनो, त्यामध्ये सोळाशेमध्ये आणखी पाचशे रुपये पाचशे रुपये ॲड करा. पंचवीस पंचवीस रुपयाच्या जोडा टाकायच्या मित्रांनो, पंचवीस रुपयानं पॅनल टाकायचे. ठीक आहे. पाचशे रुपये ॲड केल्यानंतर पेमेंट किती होतं बघा तुम्ही, एकवीसशे रुपये, दोन हजार शंभर रुपये तुमची ला इन्व्हेस्टमेंट आहे मित्रांनो, दोन हजार शंभर रुपये. त्यामुळे तुमचा लॉस कुठं आहे मला सांगा. जर पाचशे नाही तीनशे रुपये समजा सपोर्ट जरी ओपन भेटलं समजा त्या ठिकाणी सत्तावीसशे रुपये मित्रांनो तुमचे, सत्तावीसशे रुपये तुमचे. आणि तुमचा जे ओपनमध्येच तुमचा ह्या ठिकाणी गेम कव्हर होतो मित्रांनो. ठीक आहे, ह्या सत्ता एकवीसशे रुपये तुमचं इन्व्हेस्टमेंट होते, त्या ठिकाणी तुमचं प्रॉफिट आहे सहाशे रुपये होते मित्रांनो. आणि तुमच्या त्या ठिकाणी दोन ते तीन जोडा त्या ठिकाणी रनिंग असतात. आणि ठीक आहे, दोन ते तीन रनिंग असतात मित्रांनो. अधूनमधून आपलं पॅनल पण बसते. ठीक आहे, हे झालं मित्रांनो तुम्हाला सांगायचं चार ओपन. त्यानंतर तुम्हाला सांगतो मी जे जे तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो ते लक्षपूर्वक आहे का. माझ्याकडे वीस वीस जोडी फॉर्म्युला आहे. ठीक आहे, किती वीस जोडी फॉर्म्युला आहे. ती फॉर्म्युला कोणाला देणार आहे मी, मेंबर लोक आहे त्यांच्यासाठी. चार ओपनच्या वीस जोडा. ठीक आहे, चार ओपनच्या वीस जोडा आपण देतो किती, नऊ जोडा. ठीक आहे, नऊ जोडा, नऊ जोडा बाकीच्या अकरा जोड त्यांना मी देणार आहे. अकरा जोडा ज्यांना कोणाला एक्स्ट्रा जोडा प्ले करायचे त्यांनी ह्या बाकीच्या अकरा जोडा आणि समजा चार ओपनच्या पुढे आपण पाच जोडा प्ले करायचे, असे टोटल वीस जोड्याचे फॉर्म्युला आहे मित्रांनो. त्यामध्ये आठवड्यामध्ये चार ते कमीत कमी चार जोडा तरी पास होतात मित्रांनो. ठीक आहे, ज्यांना कोणाला अकरा जोडा एक्स्ट्रा प्ले करायचे त्यांनी प्ले करू शकता. पाच पन्नास रुपये जरी प्ले केला मित्रांनो तर एक्स्ट्रा तुम्हाला साडेचार हजार रुपये मिळतील. ठीक आहे, तिथे वीस जोडा मी कुणाला देणार आहे त्या मेंबरशिपमध्ये. आता आपण काय करणार आहे मित्रांनो मेंबरशिपमध्ये, परत आणखी एक गोष्ट, एक आठवड्याचे पॅनल आहेत मित्रांनो आपल्याकडे. आठवड्याचे आठवड्याचे पॅनल किती आहेत तुम्हाला ते सांगतो मी. एका ओपनवर एका ओपनवर पाच पॅनल आहेत मित्रांनो. एका ओपनवर पाच पॅनल पॅनल आहेत. आठवड्याच्या आपल्याला पॅनल आहेत किती, पन्नास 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 पॅनल आहेत मित्रांनो. समजा तुमच्याकडं समजा माझ्याकडून तुम्ही तुमच्याकडून मी तुम्हाला गेम दिला किंवा तुम्हाला वाटलं कुठलं पॅनल आहे कुठलं नाही, समजा तुमच्याकडे एक हा खूपच स्ट्रॉंग आहे आजचा एक हा समजा पॉवरफुल एक आहे किंवा छक्का, एका छक्का दोन्ही बी आहे तुमच्याकडे, एका छक्का पॉवरफुल तुमच्याकडे ओपन निघाले मित्रांनो, तर तुम्ही काय करा, या पन्नास पॅनलमधले एका आणि छक्क्यावरचे दहा पॅनल प्ले करा मित्रांनो. एका आणि छक्क्यावरचे दहा पॅनल प्ले करा, त्यामुळे तुमचं पॅनल बसून जाईल. आणि आठवड्यामध्ये पन्नास पॅनलमधून प्रत्येक आठवड्यात तुम्हाला वेगळं पॅनल येईल, पॅनल चार्ट येईल मित्रांनो. आठवड्यामध्ये पन्नास पॅनलमधून कमीत कमी चार तीन चार पाच सहा ओपन टू क्लोज जर प्ले केला मित्रांनो तर त्यामध्ये सहा सात पॅनल बसतात. ठीक आहे, आणि जसं ओपन जर प्ले केला तर चार चार तरी पॅनल आरामशीर बसतात मित्रांनो. हे झालं पॅनलचं. ठीक आहे, फ्रीमध्ये तुम्हाला काय देणार मी, फॉलोअप. ज्यांना कुठला फॉलोअपची आणि फॉलोअप तुम्हाला माहिती आहे, फॉलोअप आपले जबरदस्त आहेत मित्रांनो, जे की आठवड्यामध्ये येणं हे येणं आहे. ठीक आहे, फॉलो काय असेल मित्रांनो, आपले दोन अंक फॉलो असतात. समजा दुर्री आणि सत्ता समजा समजा फॉलो असले तर तुम्हाला सोमवार ते सोमवार ते शनिवारपर्यंत तुम्हाला प्ले करायचे. प्ले कसं करायचं मित्रांनो, फक्त ओपनमध्ये प्ले करायचं. ओपनमध्ये रेस करून प्ले करा, कसंही करा, ओपनमध्ये प्ले करा. नाही तुमच्याकडे कधी वाटलं तुमच्याकडे दुर्री आहे तर त्या ठिकाणी मला सत्ताही प्ले करा मित्रांनो, त्याचे बसणे बसणे आहे मित्रांनो. कारण फॉलो माझा कधीही फेल होत नाही मित्रांनो. मी बरंच बरंच रेकॉर्ड चेक केले, बरंच रेकॉर्डमध्ये कमीत कमी चार, आठ, पंधरा, सोळा, एक दहा बारा पॅनलच्या नंतर एखाद्या वेळेस एखादा आठवडा हा फेल होता मित्रांनो, बरेच दिवसानंतर. ठीक आहे. तर त्यानंतर मित्रांनो तुम्हाला मी वीस जोडी फॉर्म्युला पॅनलचा, सॉरी पन्नास जोडी पॅनलचा, वीस जोडी तुम्हाला मी जोडीचा फॉर्म्युला, पॅनलचा फॉर्म्युला, चार ओपन कसं प्ले करायचं ते सांगितले मित्रांनो. फॉलो अंक आहे ते पण सांगितले. ठीक आहे. बरंच बरंच काय आहे मित्रांनो. तर हे आपले जे मेंबरशिप राहणार आहे मित्रांनो ते पण सांगून टाकतो लगेच. ठीक आहे. तर मेंबरशिप आपली जे जुने कस्टमर, आपले जुने मेंबर आहेत मित्रांनो त्यांच्यासाठी पण आणि सर्व सर्वांसाठी पण. ठीक आहे. मेंबरशिप किती असेल मित्रांनो, एक महिन्याची मेंबरशिप समजा एक महिन्याची मेंबरशिप आपली असेल दोन हजार रुपये. ठीक आहे. मी आत्ताच क्लिअर करतो, कारण जी वन टाईम मेंबरशिप घेतात त्यांच्यासाठी दोन हजार रुपये एक महिन्याची मेंबरशिपला मी ठेवलेला मित्रांनो. Daily daily one day membership मित्रांनो मी पण डिस्टर्ब होतो सध्या. ठीक आहे. तर एक महिन्याची मेंबरशिप दोन हजार रुपये असेल मित्रांनो. आणि एक आठवड्याची मित्रांनो एक आठवड्याची जी एक आठवड्याची जी मेंबरशिप राहील मित्रांनो ती एक हजार रुपये असेल. ठीक आहे. तर ज्यांना कोणाला मेंबरशिप पाहिजे आणि वन डे पण असेल मित्रांनो, ज्यांना वन डे आहे त्यांनी मला वन डे पण मेंबरशिप घेऊ शकता. ठीक आहे. ज्यांना कोणाला गेम प्ले करायचे त्यांनी ह्या बाजूने गेम प्ले करा. दुसरी गोष्ट, एक महिन्याची मेंबरशिप असेल आणि मागच्या वेळेस ज्यांची मेंबरशिप संपले एक तारखेपासून त्यांनी एक मेंबरशिप रिन्यू करून घ्या. बाकी आठवड्याची संपले त्यांनी घेऊ शकता मित्रांनो. बाकी वन डे मेंबरशिप तर चालूच राहणार आहे. ठीक आहे. आणखी काय अडचण आली असेल मेंबरशिपमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे ते सांगतो. मेंबरशिपमध्ये वीस जोडी चार्ट मिळेल, त्यानंतर तुम्हाला पन्नास पन्नास पॅनलचा एक चार्ट मिळेल, वीस जोडीचा चार्ट मिळेल, फॉलोइंग मिळेल आणि गेम कसा प्ले करायचा ते पण मी सांगणार आहे, कितीने प्ले करा ते पण सांगतो. हे फक्त ज्या लोकांचे पेमेंट नाही त्यांच्यासाठी सांगितले पाचशे, तीनशे, दोनशे रुपयेनं. ज्यांना कोणाला हाय अमाऊंटने प्ले करायचं हे पण मला मॅसेज करा मित्रांनो, ते बाजून तुम्हाला सांगितलं जाईल. ठीक आहे. पण लवकरात लवकर मला मॅसेज करायचा प्रयत्न करा, कारण वेळ ते वेळ असेल तेव्हाच मी त्या तुम्हाला कमेंटला रिप्लाय करू शकेल. समजलं तर नक्कीच प्ले करा मित्रांनो, त्या ठिकाणी तुमचा प्रॉफिट आहे, जबरदस्त आहे मित्रांनो. डेली डेली प्रॉफिट करून घ्या तुम्ही यामध्ये. दुसरी गोष्ट आणखी सांगायची राहिली, चार मार्केटचा गेम आहे मित्रांनो आपल्याकडं, टाईम बाजार, मिलन नाय मिलन नाईट आणि मेन बाजार. चार मार्केटमध्ये तुम्हाला चारही मार्केटची मेंबरशिप आपल्याला एवढ्याच पैशामध्ये मिळणार आहे मित्रांनो. जे गेम फ्रीमध्ये आहे ते फ्रीमध्ये जातील, बाकी स्ट्रॉंग गेम असेल तर पूर्ण गेम मेंबरशिपमध्ये येईल. तर व्हिडिओ बराच साडेआठ नऊ मिनिटाचा झाला मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघा, भरपूर बघितलात तर समजून जाईल आणि गेम प्ले करू शकता. ठीक आहे, चला.